आता दहा बारा दिवस चिखलात गटारात अजिबात लोळायचं नाही छान स्वच्छ राहायचं चोऱ्या करून खायचं नाही बाप्पा पुढचा मोदकाचा लाडूचा प्रसादच खायचा आणि आमच्याविषयी बाप्पानी विचारलं तर मांजर मावशी चांगली आहे म्हणूनच सांगायचं पण तू तर वाघाची मावशी आहेस ना आता काही दिवस मी तुझी पण मावशी बया गणपती बाप्पासाठी वशिला वशीला लावी ती काय तर म्हणे मांजर मावशी संसोद आल्यात तर कशी नाती होते आठवाय लागल्यात